नाही, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. म्हणजे एकतर पवार साहेबांविषयी, उद्धवसाहेब ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती, भारतीय जनता पक्षानं या अडीच तीन वर्षात जे फोडाफोडीचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रामध्ये जी सवय लावली त्याविषयी असलेल्या लोकांचा राग, शेतमालाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव नस कोणत्याच शेतमालाला अगदी दुधासकट भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी नाराजी आणि सर्वसामान्यातला आमचा उमेदवार जो की सर्वसामान्यामध्ये टच असणारा, सर्वसामान्यांची सहानुभूती असणारा, सर्वसामान्यांचं प्रेम असलेला आमच्या उमेदवाराची प्रतिमा, ह्या सर्व बाजू जर आपण एकत्रित केल्या तर खूप मताने आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. काळ्या दगडावरची रेग आहे. आता काय आहे म्हणजे संविधान राहणार आहे का हाच मुळात खरं आम्हाला शंका येते आहे. आता हे चाळीस आमदार होते, पार्थ पवारांचं आपण सांगता, पण आता ते चाळीस आमदार आत्तापर्यंत मला वाटतं आचारसंहिता लागूसपर्यंत सिक्युरिटी घेऊन फिरत होते. अरे किती मोठं राज्याच्या तिजोरीचं नुकसान आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस संरक्षित नाही आणि चाळीस चाळीस आमदार, तेरा तेरा खासदार. अक्षरशः मी मंत्री होतो, मला मुंबईमध्ये पुढं गाडी नसायची, मात्र हे आमदार लोकांना इथं मुंबईमध्ये देखील सिक्युरिटी आहे, गाड्या पुढं मागं फिरतात. म्हणजे लोकांच्या पैशाची उधळपट्टी आहे. खरं जिथं पोलीस प्रशासनाची गरज आहे, जिथं मनुष्यबळ एकतर त्यांना अपुरं आहे आणि नको त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा पुरवताय, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. असं प्रत्येकाचं बोलायचं एक पर्स्पेक्टिव्ह असतो, परंतु ते त्यांचे चिरंजीव ज्या लोकांना घेऊन सध्या फिरतायत, काल ज्या लोकांचे फोटो या मिरवणुकांमध्ये नाचवले गेले त्यांच्याबद्दल आधी त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं की आपण ज्या लोकांना बरोबर घेऊन फिरतो, विशेषतः नगर तालुका नगर शहरामध्ये, त्यांच्याविषयी लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा काय हे आहे हे त्यांनी तपासून बघावं. कोणाची दहशत आहे, काय आहे, कोण खुनाच्या ह्याच्यातले आरोपी आहेत, कोणी एस पी ऑफिस फोडलं होतं, कोणाची सर्वसामान्य नगर तालुका नगर शहरामध्ये कोणाची दहशत आहे, कोण ताबे मारतं, ह्याचं थोडंसं आत्मपरीक्षण करावं ना, मग नंतर समोरच्याचं हे करावं. जो माणूस सर्वसामान्यांच्या सुखादुःखाला कधी हाक मारली तरी ओ देतो त्याला दहशत कशी म्हणणार त्याच्यामध्ये. पण मात्र इथं मात्र यांच्या पण काही क्लिप आहेत ना, त्या मा त्यांच्याच पक्षाच्या खासदारांना धमकी दिल्याची एक क्लिप आहे. किती म्हणजे काय म्हणजे आपल्या आजूबाजू अशी म्हणजे अशी लोकं असताना आपण अशा मुद्द्यावर बोलावं म्हणजे दुर्दैव आहे एकदम. हे बघा, आपली <clears throat> मतदार सगळ्यात पहिल्यांदा मतदारसंघामध्ये माणसाला फिरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं लागतं, तेव्हा लोकांच्या भावना काय हे आपल्याला कळतात. आपण जर लोकांमध्येच गेलो नाहीत, लोकांच्या ठराविक ठराविक लोकांच्याच घरी गेलो, नेत्यांच्याच घरी गेलो, सर्वसामान्य लोकांशी जर आपण मिसळलो नाही तर लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांच्या वेदना काय आहेत, लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांच्या भावना काय आहेत तर आपल्याला कळाल्याच नाहीत. तर तिथे ते कुठल्या भाषेतनं मांडावा हा खूप लांबचा प्रश्न आहे. पण लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न हे आपली वेदना आहे हे समजून जो तिथं बोलतो ना, ते कुठल्या जरी भाषेत जरी बोलला तरी ते अत्यंत त्या ठिकाणी मनापासूनचं बोलणं होतं. तसं बोलणारा खासदार या नगर दक्षिण मतदारसंघाला पाहिजे आहे.